नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काचं चॅनल FunFilmy Marathiमध्ये. आज आपण बोलूया दशावतार या चित्रपटाबद्दल. या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहेत dilip prabhavalkar, सिद्धार्थ मेनन, Priyadarshini Indalkar, भरत जाधव, महेश मांजरेकर. या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक आहेत सुबोध खानोलकर. तर पहिले बोलूया स्टोरीबद्दल. ही गोष्ट आहे कोकणातल्या एका गावाची. तिथे बाबुली मिस्त्री आणि त्याचा मुलगा माधव हे राहत असतात. बाबुली हा हाडाचा कलाकार आहे. दशावतारांमध्ये काम करण्याचं त्यांचं आयुष्य जातं. अनेक भूमिका त्यांनी आजपर्यंत दशावतारामध्ये केलेल्या असतात. तर त्या गावात खाणकाम करून तेथून खनिजाचा साठा शोधून श्रीमंत व्हायचं असा एका धनदांडग्या सरमळकर याचा हेतू असतो. तर त्याच्याच खाण कंपनीत माधव कामाला लागतो आणि त्याच्या जीवाला धोका निर्माण होतो. तर असं काय त्या कंपनीमध्ये घडतं, बाबुली आपल्या मुलासाठी काय काय करतो हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. आता बोलूया हा चित्रपट कसा आहे आणि हा एकंदरीत अनुभव कसा देतो. खूप दिवसांनी जबरदस्त ट्रेलर, त्यात सुंदर सिनेमॅटोग्राफी, dilip prabhavalkar यांचा बहुढंगी अवतार आणि बॅकग्राऊंड म्युझिकचा मेळ बघायला मिळाला होता. लोकांमध्ये या चित्रपटाची बज तयार झाली होती. त्यात प्रमोशन पण उत्तम केलं होतं. चित्रपट लोकांना माहीत होता, त्यामुळे लोकांनी थिएटरमध्ये गर्दी केली. एकंदरीत खूप दिवसांनी marathi चित्रपटाला हाऊसफुलची गर्दी झाली होती. पण या चित्रपटाने निराशा केली. अपेक्षाभंग झाल्यासारखं वाटलं. एक सुंदर कलाकृती बनवता आली असती, ती संधी होती, पण चित्रपट टिपिकल साच्यातला बनून जातो. स्क्रीनप्ले खूप कमजोर आहे. लिखाण सुद्धा निराश करतं. फर्स्ट हाफ तर खूप खेचला आहे. खूप सारे सीन्स गरजेचे नव्हते, ते चित्रपटाची लांबी वाढवतात. फर्स्ट हाफमध्ये काही विनोदी संवाद टाकता आले असते, पण चित्रपट सिरियस टोन कायम ठेवतो. सेकंड हाफमध्ये चित्रपट जसा बदलतो, ती ट्रीटमेंट, ते सादरीकरण प्रत्येकाला पटेलच असं नाही. स्टोरीमध्ये खूप साऱ्या पळवाटा दिसतात. dilip prabhavalkar सरांनी जीव ओतून काम केलंय, पण ते सुद्धा या चित्रपटात तारू शकत नाही. पॉझिटिव्ह पॉईंट बद्दल बोलायचं तर dilip prabhavalkar सरांचा अभिनय, प्रियदर्शिनी तिचं सौंदर्य आणि तिचं काम आणि या चित्रपटाच्या तांत्रिक बाबी ह्याच लक्षात राहतात. बाकी शेवटी तर गोष्टी इतक्या ॲब्रप्ट होतात की काहीच मेळ लागत नाही. त्यामुळे प्रोडक्शन वाईज तांत्रिकदृष्ट्या चित्रपट अव्वल असला तरी अपेक्षाभंग होतो. तर दशावतार हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.